पावसाचा परिणाम हा लोकल सेवेवर झाला आहे. हार्बर रेल्वे 15 मिनिटं उशिराने आहे, तर मध्य आणि पश्चिम रेल्वे 10 मिनिटं उशिराने धावत आहे. पहाटेपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबईची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या रेल्वेवर आता रेल्वे सेवेवर परिणाम झालेला पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. महेंद्र, सकाळपासून आपण पाऊस सुरू झालेला आपण पाहतोच आहे. आता आपण पाहतोय की मध्य रेल्वेवरती, हार्बरवरती आणि पश्चिम रेल्वेवरती सुद्धा परिणाम झालेला पाहायला मिळतोय.
नक्कीच नीलम, ही वेळ आहे ती मुंबईकर चाकरमानी जो घरातून बाहेर पडतो आणि पावसाचा जो जोर आहे तो वाढताना दिसतोय. त्यामुळे जी ट्रेनची गर्दी आहे तीही वाढताना दिसेल. त्यामुळे पावसामुळे जर कुठे पाणी साचलं असेल तर त्याला काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात पंपही लावण्यात आले आहेत. मात्र ज्या मुंबईच्या लोकल आहेत सध्या तरी 5 ते 10 मिनिटं, जी पश्चिम आणि मध्य रेल्वे आहे ती 5 ते 10 मिनिटं, तर हार्बर रेल्वे 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत आहेत. त्यामुळे मुंबईकर जर चाकरमानी जर घरातून बाहेर पडत असेल तर त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला वेळेवर आणि इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी वेळ लागणार नाही. नीलम.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.